दोन हजार चोवीस हे वर्ष म्हणजे निवडणुकांचं वर्ष. सध्या सगळीकडेच लोकसभा निवडणुकीची चर्चा होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. लोकसभा निवडणुकीच्या ज्या तारखा आहेत त्या जाहीर झाल्यापासूनच सर्वच राजकीय वातावरण बदलल्याचं आपल्याला दिसून येतंय. अशातच आता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष raj thackeray हे चर्चेचा विषय बनले आहेत. खरं तर ते नेहमीच चर्चेत असतात. मराठी भाषेचा मुद्दा असेल, टोलचा प्रश्न असेल किंवा मग मस्जिदींचा भोंग्यांचा प्रश्न असेल, एक ना अनेक समस्यांवर तोडगा काढण्यासाठी ते पुढाकार घेत असतात. आणि आता एक ते महत्वाचा मुद्द्यावरून चर्चेत आलेत आणि ते म्हणजे त्यांची दिल्लीवारी. त्यांनी नुकतीच amit shah यांची भेट घेतली आहे. त्यांच्यासोबत amit thackeray सुद्धा होते. नेमकं हे काय आहे? भाजप आणि मनसे खरंच एकत्र येणार आहेत का? नेमकं काय झालं बैठकीत, याबद्दल आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी किशोरी घायवट आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. काही दिवसांपूर्वी नाशिक येथे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा अठरावा वर्धापन दिन सोहळा पार पडला. या वर्धापन दिन दिनाच्या निमित्ताने raj thackeray यांनी एक सूचक वक्तव्य केलं होतं. लोकसभा निवडणुकीसंदर्भात लवकरच कळवेन असं ते म्हणाले होते. आणि त्याच पार्श्वभूमीवर आता amit shah यांची त्यांनी दिल्लीमध्ये जाऊन भेट घेतली आणि त्यांच्यासोबत त्यांचे पुत्र amit thackeray सुद्धा उपस्थित होते. या भेटी दरम्यान खरं तर त्यांच्यामध्ये काही चर्चा झाली आणि भाजप आणि मनसे हे mahayuti करणार अशा चर्चांना उधाण आलं. पण अनेकांकडून हा प्रश्न विचारला जातो की raj thackeray यांची महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि भारतीय जनता पक्ष हे जर एकत्र आले, यांनी जर mahayuti केली तर भाजपला नेमका यांचा काय फायदा होणार आहे, raj thackeray यांचा भाजपला काय फायदा होणार आहे? तर आपण नेहमीच पाहत आलेलो आहे, raj thackeray हे खरं तर मुख्यतः प्रसिद्ध आहेत ते म्हणजे त्यांच्या स्पष्ट वक्तेपणामुळे, त्यांच्या आक्रमक भाषणामुळे. तर या गोष्टीचा नक्कीच भाजपला फायदा होऊ शकतो. raj thackeray त्यांच्या आक्रमक भाषणांद्वारे महाविकास आघाडीवर हल्लाबोल करू शकतात. मागील लोकसभा निवडणुकांमध्ये उद्धव ठाकरे भाजपसोबत होते आणि आता ते महाविकास आघाडीसोबत आहेत आणि त्यामध्ये ते प्रमुख भूमिका बजावत असतानाही दिसतंय. आणि राज ठाकरेंना सोबत घेण्याचा जो भाजपचा प्रयत्न आहे तो यासाठीच असल्याचं बोललं जातंय. raj thackeray यांनी भाजप आणि eknath shinde यांच्या शिवसेनेला पूरक भूमिका घेतली असल्याचं सुद्धा पाहायला मिळालं होतं आधी. आणि त्यानंतर eknath shinde यांचं सरकार स्थापन होत असताना मनसेचे आमदार राजू पाटील यांनी भारतीय जनता पक्ष आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेच्या बाजूनं मतन मतदान सुद्धा केलं होतं. eknath shinde यांच्या मंत्रिमंडळातील मंत्री दादा भुसे यांनी सुद्धा raj thackeray यांच्या शिवतीर्थ या ठिकाणी भेट घेतली होती आणि ती सुद्धा एक चर्चेचा विषय झाला होता. त्याच्यानंतर raj thackeray यांनी उद्धव ठाकरेंच्या काळात मशिदींवरील भोग्यां भोंग्यांचा जो मुद्दा आहे तो सुद्धा उपस्थित केला होता आणि हिंदुत्वाच्या बाबतीत त्यांनी आक्रमकपणा सुद्धा दाखवला होता. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या स्थापनेनंतर पक्षाला विधानसभा निवडणुकीत चांगलं यश मिळालं होतं.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने दोन हजार नऊच्या लोकसभा निवडणुकीत तेरा आमदार निवडून आणले होते. यापैकी काही आमदारांनी नंतरच्या काळात पक्षाची साथ सोडताना आपल्याला दिसलं. म्हणजे काही दिवसांपूर्वी सुद्धा आपण पाहिलं की अठरा वर्षांपासून म्हणजेच मनसेच्या जेव्हा स्थापना झाली मनसेची तेव्हापासून जे सोबत होते मनसेसोबत जे वसंत मोरे यांनी सुद्धा राजीनामा दिला, म्हणजे त्यांनी पक्ष सोडला आणि हे आपण पाहिलं आहे. ते त्यांच्यासारखेच अनेकांनी तरी त्यांनी अठरा वर्ष ते सोबत होते, पण काही जणांनी पक्ष सुरू झाल्याच्या दोन तीन वर्षानंतर सुद्धा साथ सोडताना raj thackeray यांनी पाहिलं होतं. नाशिक महापालिकेत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची सत्ता आली होती आणि दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत मनसेचा केवळ एक आमदार विजयी झाला होता. जुन्नर विधानसभा मतदारसंघातून शरद सोनावणे विजयी झाले होते आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत मनसेला फक्त एका मतदारसंघात विजय मिळवता आला होता. राजू पाटील हे कल्याण ग्रामीण विधानसभा मतदारसंघातून विजयी झाले होते. खरं तर नेहमीच चढ उताराचा प्रवास ज्यांनी पाहिला असा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा पक्ष. आणि आता एकीकडे चर्चा सुरू आहे महाविकास आघाडी संदर्भात आणि त्यानंतर आता भाजप आणि मनसे यांची mahayuti होणार का? तर निवडणुकीच्या संदर्भातील नवनवीन आणि ताज्या अपडेट्स आपण दररोज जाणून घेणारच आहोत. त्यामुळे कनेक्टेड रहा आणि अपडेटेड रहा. पाहत रहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.